हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण झणझणीत कोळंबीचे कालवण तयार केलेले आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कोळंबीचे कालवण तयार करण्यासाठी आपल्याला कोळंबी लागणार आहेत. तर या ठिकाणी अर्धा किलो कोळंबी कालवण तयार करण्यासाठी घेतलेले आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला कोळंबी स्वच्छ धुयायला लागणार आहेत. कोळंबीमधील जो काळा धागा असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि कोळंबी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. कोळंबी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा मीठ टाकत आहे. कोळंबीचे कालवण तयार करण्यासाठी चिंच किंवा कोकम वापरतात, पण आपण या ठिकाणी अर्ध्या लिंबूचा रस घेतलेला आहे. आपण कोळंबीला लिंबूचा रस लावणार आहे. कोळंबीला हळद, मीठ आणि लिंबूचा रस हलक्या हाताने आपण लावून एकत्र मिक्स करून घेणार आहे. कोळंबी मुरण्यासाठी आपण अर्धा ते एक तास ठेवून देणार आहे. कोळंबीच्या कालवणाला मसाला तयार करण्यासाठी आपण कांदा, अद्रक, कोथिंबीर आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. हा मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे, त्यामुळे आपण मोठा मोठाच कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. लसूणही आपण मसाल्यामध्ये वापरणार आहे. कोळंबीच्या कालवणाला आपण लसूण जास्त वापरणार आहे. थोडीशी पुदिनाची पाने घेतलेली आहेत आणि अर्धी वाटी सुके खोबरे चिरून घेतलेले आहे. कढईमध्ये एक ते दीड पळी तेल घालत आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये पहिल्यांदा आपण कांदा तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. यामध्ये थोडं मीठ टाकत आहे. सतत असे परतून आपण कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये भाजून घेणार आहे. अद्रक चिरून घेतलेले आहे, तेही आपण तेलामध्ये परतण्यासाठी टाकलेले आहे. लसणाच्या पाकळ्याही आपण तेलामध्ये टाकून परतून भाजून घेत आहे. पुदिनाची पाने तेही आपण या मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. सुके खोबरे आपण अर्धी वाटी चिरून घेतलेले आहे, तेही आपण या मसाल्यामध्ये परतून भाजून घेणार आहे. तर मसाला तयार करण्यासाठी आपण सर्व साहित्य तेलामध्ये परतून भाजून घेतलेले आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून आपण परतून घेत आहे. हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. कोळंबी आपण मीठ, हळद आणि लिंबूचा रस लावून मुरण्यासाठी ठेवलेल्या, तर कोळंबी आता छान मुरलेल्या आहेत. कढईमध्ये दोन तीन पळी तेल घालत आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण कोळंबी तळून घेणार आहे. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या आपण कोळंबी तळण्यासाठी तेलामध्ये सोडलेल्या आहेत. कोळंबी आपण दोन्ही बाजूंनी तळून घेणार आहे. तर पहिल्या बॅचमध्ये आपण थोड्याशा कोळंबी तळून घेत आहे, नंतर आपण राहिलेल्या कोळंबी तळून घेणार आहे. कोळंबीला छान कलर असा आल्यानंतर आपण कोळंबी काढून घेत आहे. राहिलेल्या कोळंबी आपण याच तेलामध्ये तळून घेणार आहे.
सर्व कोळंबी आपण गरम तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. कोळंबीला किती छानपैकी कलर आलेला आहे. कोळंबीचे कालवण तयार करण्यासाठी आपण मसाला तयार करून घेतलेला आहे, तो आता थंड झालेला आहे. यामध्ये पाणी घालून हा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. कढईतील तेलामध्ये आपण कोळंबी तळून घेतलेल्या त्याच तेलामध्ये आपण आता कोळंबीचे कालवण तयार करत आहे. तर आपण मिक्सरला जो मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे तो मसाला आपण तेलामध्ये भाजण्यासाठी टाकत आहे. सतत असे परतून मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्ये एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे लाल तिखट पावडर टाकून हा आपण मसाला तेलामध्ये परतून घेत आहे. कांदा लसूण मसाला दीड ते दोन चमचे टाकून सर्व मसाले आपण एकत्र करून मिक्स करून भाजून घेत आहे. सर्व मसाले आपण सतत असे परतून तेलामध्ये चांगले भाजून घेतलेले आहेत. यामध्ये आपण तळून घेतलेली कोळंबी घालून तीही आपण सर्व मसाल्यामध्ये चांगली एकत्र मिक्स करून घेत आहे. यामध्ये थोडेसे आपण मीठ टाकत आहे. तर पहिल्यांदाही आपण कोळंबीला मीठ हळद लावून घेतलेले, त्यामुळे आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ टाकल्यानंतरही आपण सर्व मसाले चांगले एकत्र परतून घेत आहे. गरम केलेले पाणी घालून सर्व मसाले आपण एकत्र मिक्स करून घेत आहे. यामध्ये मी अजून गरम केलेले पाणी घालत आहे. कोळंबीचे कालवण चांगले आपण एकत्र मिक्स करून घेतलेले आहे आणि झाकण ठेवून आपण सात आठ मिनिटे कोळंबी शिजवून घेणार आहे. दहा पंधरा मिनिटे आपण झाकण ठेवून कोळंबी शिजवून घेतलेले आहेत आणि कोळंबीचे कालवण खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर अशा सोप्या पद्धतीने आपण कोळंबीचे झणझणीत कालवण तयार केलेले आहे. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेमध्ये पोहोच होत राहील. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.